शिवली रस्त्यावर घडलेल्या अपघातात स्कूटर स्वार गंभीर जखमी झाला कर्नाटक नोंदणीकृत चारचाकी वाहनाने स्कूटरला जोरदार धडक दिल्यानं स्कूटर स्वार जखमी झाला त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून उपचारासाठी म्हापसा जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलाय या अपघातात दोन्ही वाहनांचं जा नुकसान झालं आहे पोलिसांनी पर्यटक चालकाला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे हे लोकेशन म्हटलं सोनारखेड आसागाव जी चुट्टी असा ते लोकेशन असा एक तुम्ही पो शकता एक मेजर एक्सिडंट सध्या जातो असा आणि जो मेजर एक्सिडंट जो वेळा एक आ, टू व्हिलर फर्सिनो स्कूटर आणि एक फोर व्हिलर आता जी इन्फॉर्मेशन आता सध्या मिळतं या ॲक्सिडंटाची इन्फॉर्मेशन सध्या अशा तर जी फोर व्हिलर जी आज कार ती आसागावच्या शिवले सडीक येतली आणि ते टुरिस्ट ती के ए रजिस्ट्रेशन कार जी असा ही प्रायव्हेट कार आणि फर्सिनोवाला जो असा हो चोपडेच हे दोघ जण असले हे चोपडेच्यान आसागाव साडी वयताले आपल्या कामा खात्री दोघ जण असले खेट वयल्यान जे ही फोर व्हिलर ती फास्ट स्पीडीन येली आणि थेट ढपको जो असा होसिनोवाल्याचे मारून त्याने मागीर त्या झाडाचे मारलेली असा अशी इन्फॉर्मेशन सध्या मेरेन आमकां मेवं तर फसिनो स्कूटर रायडर जो असा हो चोपडेच सिरियसली इंजर्ड जाल्लो असा त्याच्या पायांक भरपूरसो मार लागलेलो असा आणि जे ट्युरिस्ट असा पळय जी फोर व्हिलर चलयताले त्यांना सध्या पोलीस स्टेशनचे अंजुणा वेल्ले असा घटनास्था हरबुलन्स पाहून जो इंजर्ड ज्लो असा पण चोपडेचं भुगो त्या सध्या म्हपसा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल उपचारा खाती व्हिल्ले असा घटनास्थाय तुम्ही पो शकता हंगासर सा, ट्रॅफिक सगळे जाम झाले आता ट्रॅफिक ट्रे, सेल हंगर पवल्या अंजुना पोलिसांचा स्टाफ पावलेलो आसा आणि ह्या ॲक्सिडंटाचं पुरे इन्वस्टिगेशन आणि पंचनामा सध्या चालू आसा हंगासर अजून एक्झॅक्ट कळ ॲक्सिडंट कसं झालं आणि किती झालं पण जे लोकल हासर असंच्या इनफॉर्मेशना प्रमाणे इतकं कवलं की जी फोर व्हिलर जी, जी आसा आसागावच्या शिवले साडी घेताली आणि जी फर्स स्कूटर रायडर जो असा चोपडेच्या आपल्या कामांना अशी इन्फॉर्मेशन सध्या मेन हरवता आणि तो स्कूटर रायडर जो हो सिरियसली इंजर्ड झाला त्याच्या पायां भरपूरसो मार लालो असा आणि म्हापसा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल सध्या उपचारा खाती व्हिल्ले असा